नमस्कार मित्रांनो, दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची परिषद सुरू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा, काँग्रेसचे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी जे तिथे गौतम अदानीला भेटले, हे सगळे तिकडे आहेत. पण जर चर्चा कोणाची असेल तर ती डोनाल्ड तात्या ट्रम्प यांची आहे. कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी तात्यांनी दावोसमध्ये येऊन 1 तासाचं भाषण झोडलं आणि त्याच्यानंतर प्रश्नोत्तरही झाली आणि एका प्रकारे युरोपच्या लोकांना, युरोपियन नेत्यांना युरोपमध्येच बेइज्जत करण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. ते जेव्हा अमेरिकेहून या परिषदेसाठी निघाले तेव्हा त्यांचं विमान पोचणार का मध्येच पडणार अशी एकदम भीती निर्माण झाली होती, कारण विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे विमान अर्ध्या वाटेतनं म्हणजे उड्डाण केल्यानंतर परत वॉशिंग्टनला आणण्यात आलं. त्याच्यानंतर दुसऱ्या विमानाने ते दावोसला गेले आणि दावोसला त्यांनी तासाभराचं भाषण केलं. सगळ्या जगाला कुतूहल होतं, कारण युरोप दुसऱ्या एका युद्धाच्या उंबरठ्यावर आहे अशी भीती होती. एकीकडे रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या युद्धाला लवकरच 4 वर्ष पूर्ण होतील, अजूनही हे युद्ध थांबायचं कोणतंही चिन्ह दिसत नाही. आणि असं असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँड ताब्यात घेण्यासाठी जर युद्ध लढलं तर त्याचा प्रतिकार करायला जर्मनी, फ्रान्स, इटली वगैरे या देशांनी कोणी 15, कोणी 13, कोणी 20 असे सैनिक पाठवलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षांच्या आमदारांची संख्या वाटते ही. असे सैनिक पाठवून ते काय लढाई लढणार हे कोणाला माहिती नाही. पण हे सगळं काय म्हणतात दाखवण्यासाठी होतं की आम्ही पण युद्ध करू शकतो आणि त्यामुळे तुम्ही बळजबरीने जर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला गोळ्या घालून तुम्हाला ग्रीनलँड जिंकावं लागेल, असं त्याच्यामध्ये एक संदेश देण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प काय बोलणार याच्याकडे सगळ्यांचं कुतूहल होतं. अर्थातच व्हेनेझुएलामध्ये जाऊन तिथल्या अध्यक्षांचंच अपहरण करून तिथे उपाध्यक्षांना अध्यक्ष बनवणं आणि नंतर त्यांच्याबरोबर काहीतरी सौदा करणं, किंवा इराणमध्ये सध्या होत असलेल्या उठावाच्या बाबतीत अमेरिका हल्ला करणार की नाही ही शंका असताना ट्रम्प तिकडे पोचले. ट्रम्पनी आपल्याला आठवतच असेल एक गाझासाठी आणि एकूणच जगात शांतता नांदण्यासाठी स्वतःच्याच अध्यक्षपदाखाली एक फंड एक हे तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ, रशिया आणि युक्रेन दोघांचेही पुतीन, झेलेन्स्की या सगळ्यांना त्यांनी बोलवलेले आहेत. ट्रम्प स्वतःच त्याचे तहहयात अध्यक्ष राहणार आहेत. म्हणजे निवडणूक अध्यक्षपदावरनं, अमेरिकेच्या अध्यक्षपदावरनं उतरल्यानंतरही या पीस बोर्डचे, शांतता लवा परिषदेचे ते अध्यक्ष राहणार आहेत. त्याच्यात सहभागी व्हायचं असेल तर 1 अब्ज डॉलरची फी आहे. म्हणजे बघा, फुल वसुली. इकडच्या वसुली मास्तरांकडनं शिकले की नाही माहिती नाही, पण नुसता बोर्ड जॉईन करायचा तर 1 अब्ज डॉलरची फी भरायची. आणि त्याला कॅनडा हा नकार देणारा कॅनडा हा पहिला देश ठरला. कॅनडाचे पंतप्रधान माईक कार्नी यांनी त्याच्यात सहभागी व्हायला नकार दिला. आणि एवढंच नाही तर कॅनडा आता चीन बरोबर काहीतरी व्यापारी सवलती देतोय आणि एका प्रकारे कॅनडाने अमेरिकेला आव्हान द्यायचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे युरोप काय करणार हे बघायला पाहिजे. आपल्याला आठवत असेल, युरोपनी दक्षिण अमेरिकेतल्या 4 देशांशी मर्कासूर म्हणून, नरकासूर वाटतं ऐकल्यावर, पण ते नरकासूर नाहीये, याच्यामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पराग्वे आणि उरुग्वे हे 4 देश आहेत. त्यांच्याबरोबर व्यापारी करार, मुक्त व्यापार करार केला. त्याला युरोपीय संसदेने अजून काहीतरी आडकाठी केल्याची बातमी आहे. पण भारताबरोबर 27 जानेवारीला mother of all trade deals असं त्यांचं वर्णन केलंय, ते केला जाणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर ट्रम्प काय बोलणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, कुतूहल होतं. ट्रम्प यांनी सुरुवातच केली की 18 जानेवारीला, म्हणजे एक वर्षापूर्वी ते त्यांनी अमेरिकेचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि त्याच्यानंतर त्यांनी दुनिया को हिला दिया है, म्हणजे पूर्ण जगाला त्यांनी एवढे धक्के दिलेले आहेत, त्याचं त्यांनी कौतुक केलं. कशा प्रकारे अमेरिकेतली महागाई कमी झालेली आहे, अर्थव्यवस्था फुटून फुटून म्हणजे काय म्हणतात वाहत्या नुसती, आणि जे सीमेवरनं सगळे घुसखोर येत होते मेक्सिकन आणि बाकी सगळे ते अडवलेले आहेत, कसं सगळीकडे कुशल मंगल चालू आहे याचं वर्णन त्यांनी केलं. आणि त्यांनी स्वतः युरोपीय वंशाचे असल्याचा अभिमान असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून मी इथे बोलतोय की युरोपचं चित्र बदललेलं आहे. युरोपमधल्या अनेक देशात गेल्यावर आपण कुठे आलो हा प्रश्न पडतो. म्हणजे थोडक्यात पाकिस्तानमध्ये गेल्यासारखं, बांगलादेशमध्ये गेल्यासारखं, मोरोक्कोमध्ये किंवा असं कुठेतरी आफ्रिकन देशामध्ये, सिरियात किंवा अफगाणिस्तानमध्ये गेल्यासारखं वाटतं. हे त्यांनी म्हटलं नाही, पण त्यांनी सुचवलं. आणि युरोपला हे बदलायला पाहिजे आणि हे बदलायचं तर युरोपनी अनेक गोष्टी केल्या पाहिजेत हा सल्ला द्यायला ते विसरलेले नाहीयेत. त्यांनी एक गोष्ट मात्र स्पष्ट केली की अमेरिका ग्रीनलँडवर हल्ला करणार नाहीये, म्हणजे ग्रीनलँड बळजबरीने अमेरिका ताब्यात घेणार नाहीये, पण तरी युरोपीय देशांनी ग्रीनलँड ताब्यात द्यायला पाहिजे असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या दृष्टीने हे ग्रीनलँड म्हणजे फक्त बर्फाचा गोळा, बर्फाचा एक तुकडा आहे आणि जगाच्या शांततेसाठी आणि सुरक्षेसाठी ते अमेरिकेच्या ताब्यात असणं आवश्यक आहे. डेन्मार्क या देशाने अमेरिकेशी गद्दारी केलेली आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये डेन्मार्क 6 तासात शरणागती पत्करली आणि तेव्हा अमेरिकेकडे त्यांनी मदतीची याचना केली ग्रीनलँडमध्ये तिथे स्थित असलेल्या डेन्मार्कच्या सैन्याने, आणि तेव्हा अमेरिकेने एका प्रकारे डेन्मार्कवर उपकार केले होते, पण डेन्मार्कनी ते उपकारांची परतफेड केलेली नाहीये. अशा प्रकारे त्यांनी या सगळ्यावर भाष्य केलं आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की युरोपनी एका प्रकारे अमेरिकेचं श्रेष्ठत्व मान्य करायला पाहिजे आणि केलेल्या उपकारांची परतफेड करण्याच्या दृष्टीने ग्रीनलँड आम्हाला द्यायला पाहिजे, कारण एका प्रकारे रशियाच्या आंतरखंडीय क्षेपणास्त्रांना अडवण्यासाठी ग्रीनलँडमध्ये मिसाईल बेस असणं आवश्यक आहे. तसंच आर्क्टिक समुद्रामध्ये जे काही खोदकाम, खाणकाम, तिथे खनिज संपदा निघते त्याच्यासाठी ग्रीनलँड आवश्यक आहे. अर्थात हे सगळं होत असताना त्याच्याकडे जागतिक नेते कशा प्रकारे बघतात हे देखील महत्त्वाचं आहे. ट्रम्प भाषण करत असताना त्यांचे दुसरे एक अधिकारी म्हणजे हार्वर्ड लुटनिक हे देखील दुसऱ्या एका याच्यामध्ये त्यांचे म्हणजे काय म्हणतात वाणिज्य सचिव, व्यापार सचिव ते भाषण करत असताना युरोपच्या रिझर्व्ह बँकेच्या म्हणजे मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षा क्रिस्टीन लागार्ड या मध्येच सभा सोडून उठून गेल्या, कारण या युरोपीय देशांच्या दृष्टीने ट्रम्पनी अशा प्रकारे अपमान करणं हे सहन करण्यासारखं नाहीये. इमॅन्युअल मॅक्रॉन तिथे काहीतरी गॉगल घालून आलेले आहे, त्या गॉगलची पण त्यांनी खिल्ली उडवली आणि एका प्रकारे अमेरिका कसे तुम्हाला सगळ्या गोष्टी सवलतीच्या दरात अमेरिकेच्यामुळे मिळत आहेत आणि त्यामुळे हे असले चाळे बंद केले पाहिजेत असं त्यांनी सुचवलं. आणि त्याच्यामुळे आता युरोप याला कशा प्रकारे उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं आहे. आपल्याला आठवत असेल युरोपनीही अमेरिकेला धमकी दिली होती, कारण 1 फेब्रुवारीपासून जर युरोपनी ग्रीनलँडच्या अमेरिकेला द्यायला मान्यता नाही केली तर अमेरिका युरोप विरुद्ध 10% का 15% व्यापारी कर लावणार आहे आणि त्याच्यानंतर आणखीन तो दुप्पट करणार आहे जूनपासनं. आणि त्याला युरोपनी पण त्याच्या विरुद्ध अमेरिकेविरुद्ध व्यापारी आयात कर लावावा असं त्यांचं युरोपीय देशांचं म्हणणं होतं. पण अजून तरी हा निर्णय पुढे ढकललेला आहे, एवढ्यात होईल असं वाटत नाही. याच्यामध्ये रशिया आणि युक्रेन या युद्धावरही ट्रम्प तात्या बरसले. त्यांनी सांगितलं हे मूर्ख लोक आहेत, म्हणजे हे काही एकमेकांशी लढत बसले पुतीन आणि झेलेन्स्की, त्यामुळे ते एकमेकांशी लढून एकमेकांचं नुकसान करतायत. झेलेन्स्की यांनी सांगितलेलं आहे की ते युक्रेन सोडून दावोसमध्ये येणार नाहीयेत. याचं कारण म्हणजे रशिया ज्या प्रकारे युक्रेनवर हल्ला करते ते हल्ले करून रशिया युक्रेनचं विजेचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तोडून टाकते आणि ते जर वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यासाठी झेलेन्स्की यांना युक्रेनमध्ये असणं आवश्यक आहे. पण ट्रम्प यांनी सांगितलं, आधीच घोषित करून टाकलं की गुरुवारी झेलेन्स्की बहुतेक माझ्याशी भेटणार आहेत. आता ट्रम्पनी सांगितलं भेटणार आहेत म्हणजे भेटणार आहेत. आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर दावोसमध्ये काय घडणार, युरोप अमेरिकेला कशा प्रकारे प्रत्युत्तर देणार, का अमेरिकेपुढे शरणागती पत्करणार, याची सगळ्याची चर्चा आहे. पण दावोसच्या थंड हवामानात म्हणजे भारताचे अनेक मुख्यमंत्री गेलेले आहेत, विरोधी पक्ष त्याच्यावर प्रश्न उपस्थित करत आहेत. म्हणजे आदित्य ठाकरे जेव्हा बर्फ बर्फ त्याचं हे करायला गेले होते तेव्हा मात्र कोणी त्यांना प्रश्न उपस्थित केला नव्हता. पण आता मात्र लोढा हे राज्यातल्या मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत, त्यांच्या मुलाबरोबर करार करायचा तर दावोसला जायची काय गरज, या लोकांना दावोसला जायची काय गरज, सगळे सह्या करणारे सगळे भारतीय, मग मुंबईतच करता आलं असतं, हैदराबादलाच करता आलं असतं, आसाममध्येच करता आलं असतं. हे सगळी टीका सुरू आहे. मोदींनी या सगळ्यांवर बंदी आणावी अशी मागणी वेग पकडते आणि त्यामुळे दावोसचा एका प्रकारे हा भारतीयांचा स्टेज अशी त्याची एक संकल्पना लोकांच्या मनात होती. पण त्याच्यामध्ये तात्यांनी येऊन मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है असं करत त्यांनी युरोपलाच स्वतःचं अंगण बनवून ठेवलेलं आहे. आता युरोप याला कशा प्रकारे प्रतिसाद देतो का शरणागती पत्करतो ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.